जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे काही PESA भरती संदर्भात बघा आपण जे काही आतुरतेने वाट बघत होतो, तर त्या संदर्भात जे काही PESA भरती संदर्भात एक निर्णय सध्या घेण्यात आला आहे आणि तो निर्णय त्या संदर्भात हे पत्र बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर हा आपल्या जे काही PESA उमेदवारांसाठी अतिशय म्हणजे धोकादायक असा या ठिकाणी जो काही निर्णय आहे तर तो आपल्याला म्हणता येईल. कारण जे काही PESA भरती आहे तर त्या संदर्भात पंधरा जुलै दोन हजार चोवीसला हे महत्त्वाचं जे पत्र आहे तर ते पत्र बघा निर्गमित करण्यात आलं आहे आणि हे पत्र जे आहे तर ते कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्या वतीने सध्या बघा निर्गमित करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जो विषय देण्यात आला आहे तर तो विषय म्हणजे राज्यातील PESA क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी उपाययोजना करण्यासंदर्भात. म्हणजे जे सध्या PESA क्षेत्रामध्ये जे रिक्त पदं आहे तर ते रिक्त पदे एकंदरीत या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने भरण्यासंदर्भात सध्या जो काही आदेश असेल किंवा हे पत्र आहे तर हे पत्र प्रति आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य आणि ह्यांच्या वतीने जे काही संपूर्ण माहितीस्तव जे आहे तर संपूर्ण जे काही मुख्य कार्यकारी अधिकारी आहे संपूर्ण तेरा जिल्ह्यासंदर्भात, कारण पेसाचे तेरा जिल्हे येतात, तर त्याच्यामध्ये बघा ठाणे झेडपी, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, नांदेड, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली आणि चंद्रपूर असे हे तेरा जिल्ह्यांना बघा तशा सूचना ह्या देण्यात आल्या आहेत. तर एकंदरीत ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे तर जे राज्यातील PESA क्षेत्रातील अनुसूचित जमातीचे प्रवर्गातील रिक्त पदे भरण्यासंदर्भात उपाययोजना, मग येथील संदर्भ जो देण्यात आला आहे सोळा पाच दोन हजार चोवीसचं महत्त्वाचं पत्र होतं पदभरती संदर्भात, तर ते संदर्भ सध्या इथं देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे का उपरोक्त विषयांबाबत बघा संदर्भीय पत्रान्वये सादर कर प्रस्ताव अनुसरून आपणास कळवण्यात येते की PESA क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षकाची भरती होईपर्यंत खालील नमूद केल्याप्रमाणे शिक्षकांची तात्पुरती स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याबाबत आवश्यक ती कार्यवाहीबाबत बघा सूचना संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना देण्यात याव्या अशा संदर्भात इथं म्हटलेलं आहे. तर ह्या ज्या सूचना आहे जवळपास बघा सात आठ सूचना इथं देण्यात आल्या आहेत. तर त्या सूचना नेमक्या काय आहेत त्याच्यामध्ये बघूया. ह्या ठिकाणी पहिली जी सूचना आहे तर ती सूचना म्हणजे संबंधित जे महत्त्वाचं शासन निर्णय होता, शासनपत्र होतं सात सात दोन हजार तेवीस अन्वये संबंधित जे काही विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी कळवण्यात आले होते की सेवानिवृत्त शिक्षकांची तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यात यावी असं पहिल्या ह्याच्यामध्ये सांगितलं आहे. त्यानंतर दुसऱ्या ह्याच्यामध्ये बघा तदनंतर दोन नंबरवरती कोणाला त्या ठिकाणी भरतीमध्ये बघा चान्स मिळणार आहे तर सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार PESA क्षेत्रातील शिफारसपात्र पंधराशे चौवेचाळीस उमेदवारांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देण्यापूर्वी तात्पुरत्या कालावधीकरिता मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने शिक्षक नियुक्ती त्या ठिकाणी बघा द्यायची आहे. म्हणजे ह्या ठिकाणी पहिल्या क्रमांकावर जे सेवानिवृत्त शिक्षक आहे तर त्याच्यामधून कंत्राटी शिक्षक सध्या विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये शाळेमध्ये त्याच्या धर्तीवर सध्या बघा पहिले त्यांना प्राधान्य देण्यात येणार. ते त्या ठिकाणी उपलब्ध न झाले तर जी टेट परीक्षेमध्ये सध्या जे उपलब्ध शिक्षक आहे म्हणजे जे सध्या बघा शिफारस झालेली अभियोग्यताधारक बुद्धिमत्ता चाचणीनुसार पेसा क्षेत्रातील जे शिफारस पात्र पंधराशे चौवेचाळीस उमेदवारांपैकी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण सेवक नियुक्ती देण्यापूर्वी बघा तात्पुरत्या कालावधीसाठी मानधन तत्वावर सध्या नियुक्ती देण्यात यावी असं इथं म्हटलेलं आहे. म्हणजे जी संपूर्ण नियुक्ती असेल तर ती तात्पुरत्या स्वरूपात असणार आहे आणि एकंदरीत मानधन तत्वावर जवळपास जे काही वीस हजार रुपये मानधन म्हणजे पर मंथ जे वीस हजार रुपये मानधन तत्वावर सध्या शिक्षक भरती ही शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून बघा या ठिकाणी करण्यात येणार आहे अशा संदर्भात सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानंतर तीन नंबरचं जे काही म्हटलेलं आहे की तदनंतर रिक्त पदे राहिल्यास अनुसूचित जमाती प्रवर्ग व अन्य कोणत्याही प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवार यांची जाहिरातीद्वारे अर्ज मागवून घ्यायचा आहे आणि त्यांचं तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यात यावी असं देखील इथं म्हटलेलं आहे. आणि एकंदरीत संपूर्ण जे काही सेवानिवृत्त शिक्षकांच्या कंत्राटी पद्धती करण्यात येणाऱ्या नियुक्त्या शासनपत्र आहे सात सात दोन हजार तेवीसचं, त्यामध्ये अटी आणि शर्ती दिली आहे आणि त्या अटी शर्तीनुसार जो अनुक्रमांक दोन आहे तर त्या अनुक्रमांक दोन नुसार सध्या जे काही नियुक्ती जे काही करण्यात यायची आहे तर ती कर्मचाऱ्यांचा शासन निर्णय जो आहे तर ह्या ठिकाणी उमेदवाराची वयोमर्यादा देखील त्या ठिकाणी म्हटलेली आहे. तर जवळपास ह्या ठिकाणी बघा वीस हजार रुपये एवढे मानधन पेसा क्षेत्रातील कंत्राटी पद्धतीने नियुक्त शिक्षकांना सध्या बघा देय राहील. म्हणजे वीस हजार रुपयेमध्ये सध्या कंत्राटी पद्धतीने जोपर्यंत पेसा संदर्भात पुढील जी काही कार्यवाही सध्या माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जो आदेश सध्या प्राप्त होत नाही तोपर्यंत हे कंत्राटी शिक्षकांची सध्या जाहिरात देऊन त्या ठिकाणी बघा भरण्यात येतील अशा सूचना इथं दिलेल्या आहेत. तर वरील कंत्राटी पद्धतीने नियुक्तीची प्रक्रिया कधी करायची आहे तर एक महिन्या एक महिन्यात पूर्ण करण्यात यावी असे या ठिकाणी सूचना दिलेली आहे. म्हणजे हे पत्र निघालं आहे पंधरा तारखेला, पंधरा जुलैला, तर पुढची पंधरा तारीख येईपर्यंत संपूर्ण जी काही नियुक्त्या असेल कंत्राटी पेसा संदर्भात तर ते करण्यासंदर्भात तशा सूचना देण्यात आल्या आहे. आणि एकंदरीत कंत्राटी पद्धतीने नियुक्त करण्यात येणाऱ्या शिक्षकांचे मानधनाचा जो खर्च आहे तर तो संपूर्ण जिल्हा परिषदेने करायचा आहे असं देखील इथे म्हटलेलं आहे. तर असे जे संपूर्ण जे काही मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत तेरा जिल्ह्यातले तर त्यांना देखील ही पत प्रत आहे तर ती कार्यवाहीसाठी सध्या बघा सादर करण्यात आली आहे. तर हे पेसा क्षेत्रातील जे काही उमेदवार आहे सध्या तर त्यांच्यासाठी बघा ही एक महत्त्वाची गोष्ट असणार आहे. आणि पेसा क्षेत्रातील जे सध्या नवनियुक्त जे निवड होणार होती, कारण सध्या स्टे असल्यामुळे जी शिक्षक भरती आहे पेसा संदर्भात तर ती बघा रखडलेली आपल्याला दिसून येत आहे. आणि त्या शिक्षक भरती संदर्भात आणि एकंदरीत जे विद्यार्थ्यांचं पेसा क्षेत्रामधील ज्या शाळा येतात तर त्याच्यामध्ये शैक्षणिक नुकसान विद्यार्थ्यांचं होत असल्यामुळे हा जो निर्णय आहे तर तो सध्या बघा घेण्यात आला आहे. तर एकंदरीत आपल्याला म्हणता येईल तर हा जो निर्णय आहे तर सध्या बघा तात्पुरत्या स्वरूपात सध्या केलेला आहे, तरी देखील एकंदरीत आपल्याला म्हणता येईल की जे पेसा उमेदवार आहे तर त्या पेसा उमेदवारांवर कुठेतरी अन्याय होताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येत आहे. कारण सध्या ज्या नियुक्त्या आहे तुम्ही तात्पुरत्या स्वरूपात ह्या ठिकाणी बघा देत आहे, तर ह्यात जर नियुक्त्या तुम्ही कोर्टाच्या अधीन राहून जर पेसा क्षेत्रातील जे काही उमेदवार सध्या शिफारस पात्र होते तर त्यांना दिल्या असत्या तर त्या ठिकाणी जे काही पेसा उमेदवार आहे तर त्यांचं देखील बघा सध्या त्यांना न्याय मिळाला असता. पण तसं न करता सध्या प्रशासनाने त्यावर जो उपाय केलेला आहे तर तो उपाय म्हणजे या ठिकाणी कंत्राटी शिक्षक भरती हा उपाय केलेला आहे. तर ह्याच्यावरती जे काही उमेदवार आहे आता जे पुढील जे काही प्रक्रिया असेल तर ती एक महिन्याच्या आत सध्या बघा होणार आहे. तर असं हे एक महत्त्वाचं सध्या पत्र आहे. तर हे जे पत्र आपले जे काही पेसा बांधव आहे तर त्यांच्यासाठी एक धोक्याची घंटा आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण असं न करता जर कोर्टाच्या अधीन राहून जर नियुक्ती या ठिकाणी मिळाली असत्या, जे संपूर्ण अभियोग्यताधारक दोन हजार बावीसची परीक्षा सध्या बघा उत्तीर्ण होऊन संपूर्ण जे काही क्वालिफिकेशन जे असेल, पात्रता असेल, टी ई टी पास झाले, त्यानंतर सी टेट पास झाले, टेट पास झाले, टेटमध्ये मे रँकिंगमध्ये आले तरी देखील त्यांना बघा तशा पद्धतीने नियुक्ती न मिळता सध्या त्यांच्यावरती जे काही एक प्रकारे या ठिकाणी अन्याय झालेला आपल्याला सांगता येईल. कारण हे जे मानधन तत्वावर सध्या पेसा भरतीचं जे काही शिक्षक नियुक्ती प्रकरण आहे तर ते सध्या बघा जवळपास एक महिन्यामध्ये होणार आहे. अशा संदर्भात ज्या तात्पुरत्या स्वरूपात हे जी शिक्षण व्यवस्था सध्या बघा केलेली आपल्याला दिसून येत आहे. तर असं एक हे महत्त्वाचं पत्र होतं. तर एकंदरीत आता ह्याच्यावरती पुढील जे काही कार्यवाही आहे ती नेमकी कशा पद्धतीने होते तर ते बघणं आपल्याला होईल. तर एकंदरीत जे पेसा क्षेत्रातील उमेदवार असेल तर त्या पेसा क्षेत्रातील जे सध्या बघा शिफारसपात्र उमेदवार आहे तर ते शिफारसपात्र उमेदवारांना देखील इथं चान्स देण्यात आला आहे. पण त्याच्या अगोदर जे सेवानिवृत्त शिक्षक आहे तर त्यांना प्राधान्य आहे. जर हे सेवानिवृत्त शिक्षक नाही मिळाले तर बुद्धिमत्ता चाचणीमधील जे शिक्षक बघा शिफारस झालेली होती तर ते शिफारस झालेल्या शिक्षकामधून तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर त्यांचा त्या ठिकाणी बघा शि सिलेक्शन किंवा शिफारसचा विचार होणार आहे. आणि हे त्या ठिकाणी बघा नाही मिळाले तर त्यानंतर उर्वरित अनुसूचित जमाती किंवा इतर जे काही अन्य कोणत्याही प्रवर्गातील पात्रताधारक सध्या बघा त्यांचा विचार ह्या भरतीमध्ये सध्या होणार आहे आणि तशी प्रक्रिया करण्यासंदर्भात सूचना देखील देण्यात आली आहे. तर असं एक हे महत्त्वाचं सध्या पत्र होतं. तर अशी एक लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही कमेंट असतील, काही प्रश्न असतील तर व्हिडिओला व्हिडिओच्या ह्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच तुम्ही कमेंट करा, जेणेकरून आवाज जो आहे तर तो शासनापर्यंत आपला गेला पाहिजे. कारण ह्या ठिकाणी बघा जवळपास पेसा भरती संदर्भात जो सध्या काही निर्णय न होता त्याच्यावरती सध्या उपाय ह्या ठिकाणी बघा काढलेला आहे आणि जी भरती असेल तर ती भरती तिथं रखडलेली आपल्याला दिसून येत आहे. तर हे पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता. लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. तर भेटूया अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.